मित्रांनो नमस्कार. प्युअर उस्मानाबादी 80 शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, प्युअर उस्मानाबादी या 80 शेळ्या आहेत सध्या फार्मवर विक्रीसाठी. क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण जातीवंत उस्मानाबादी. यातल्या काही शेळ्या दोन दात झालेल्या आहेत, काही चार दात, काही सहा दात. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. सरासरी वजन आहे 30 ते 35 किलोच्या आसपास. काही शेळ्या गाभण आहेत, काही शेळ्या खाली आहेत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये या 80 शेळ्या आहेत सध्या फार्मवर. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 शेळ्या पाहिजे असतील तरी आपल्याला भेटून जातील बुकिंग केल्यानंतर. पत्ता आहे प्रॉपर संभाजीनगरमध्ये. मोबाईल नंबर आहे 9172158628. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी जातीवंत उस्मानाबादी शेळ्या आहेत मित्रांनो. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.